हॅलो हॅलो आई.
हा बोल बोल कैलास बोल.
हा आई, अं, कुठे गेले बाबा?
हा, गेले ते शाळेवर. काहून त्याच्याशी काम होतं काय? त्याच्या फोनवर लाव ना फोन, त्याच्या पिपाशी फोन आहे दादा, लाव त्याच्या फोनवर.
आई नाही, स्पेशल काम नव्हतं बाबासोबत. अं, तर मी असं म्हणत होतो आई का उद्या आम्ही येऊन राहिलो म्हणतो, उद्या आम्ही मी येऊन राहिलो उद्या आपल्या घरी.
हा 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 असं आता आठवलं का तुले गावाचा रस्ता, हा, घर आता आठवलं का तुले? पुरी दिवाळी झाली पण तू आला नाही घरी. हम्म
आम्ही फिरायला गेलो होतो आई, जपान जपान ट्रिपवर गेलो होतो आम्ही, तर त्याच्यानं येवाले नाही भेटलो, आलो नाही. तर घरी काय म्हटलं, आपण कधी बी जाऊ शकतो म्हटलं, तर म्हणून नाही येणं झालं. तर आता येतो नाही, उद्या येतो आम्ही.
एकटाच येतं का मग?
अं, नाही, आम्ही दोघंही येतोय, दोघंही येतो मी.
हा तेच म्हणलं, एकटाच येतं काय बापा, दोघंही येतात. या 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 मग, या दोघंही मग आता उद्या येता ना? ठीक आहे या मग.
बाबाला सांगतोय येऊन राहिले म्हणून.
अ, हो हो सांगतो मी तुझ्या बाबाले. या मग उद्या किती वाजता, सकाळीच का संध्याकाळवरी?
उद्या संध्याकाळवरी येतोय, संध्याकाळवरी चार वाजेतवरी येतो.
बरं बरं ठीक आहे ये चल. आत्ता टाइम घेतला बाई मा पोराले येवाले. लग्न झालं तर दोन वेळा आला फक्त, ज्या गेला शहरात तर त्याले तर घर नाही दिसत त्याले. आता आठवलं असन त्याले, आता आठवण आली असन त्याले तर येते आता. शहरातच गमते का काय तर त्याले काय नाही बाबा. येते कधी कधी आठवण, किती झालं तर आता येते बापा. आता एक दोन वर्षाच्या बाद आत्ता पाहिजे ना मा पोराले. पोरगी तर पोरगी तशीच आहे, तिले शहराची हवा लागली, पोराले शहराची हवा लागली. आम्ही दोघं राहतो बापा इथं बुडाबुडी. झाली का लग्नाची तयारी? घेतले का कपडे? कपडे घेतले बापा त्या दिवशी. लग्नाची तयारी का आताच करू काय? आता एक अजून दीड महिना बाकी आहे. कपडे झाले घेऊन, कपडे घेतले, शिवाले टाकले, झालं एवढं कपड्याचं काम झालं बापा. जवळ चांगला आहे समोताबाई, असा म्हणजे मोकळ्या मनाचा आहे, बोलते गिलते का असाच आहे कपटी मेन गुमा? नाही व, कशी बोलत, साजरा आहे माझा वय, असा मेन घुमागी नाही आहे, बोलते मस्त. मामीजी मामाजी काय खाता, अजून खा, घ्या मामाजी घ्या मामीजी, असा बोलते ना साजरा. नाश्ता नाश्त्याचे पैसे पुर पुरे जवळ आहे ना दिल्ली, मग साजरा बा जवळ की साजरा भेटला मला. तेच म्हणली बापा, आता सुना तर अशाच पाहिली तू मेंढ्या, हा काही समजत नाही, खेड्यातल्या सुना केली तू. म्हटलं जवाई बी तसाच आहे का काय आहे तर काही समजत नाही तुझ्या सुनाईले. हा तिघ्याच्या तिघही तशाच आहे. का चला एक तशी असन एक चांगली असन, हो हं तुझ्या तिन्ही सुना तशाच आहे हो समोताबाई, खेड्यातल्या होय ना. हा म्हणून म्हणतो समोताबाई शहरातल्या सुना करा लागत होत्या, माई सून पाय किती समजदार आहे. काहून काय झालं मा सुनाईले? साजऱ्यात आहे हा, साजरे काम करतेत राहते, झगडा भांडण नाही करत काही नाही, साजऱ्यात आहे ना मा सुना. खेड्यातल्या असून म्हणून काय झालं, त्याले काम धंदे समजत नाही काय? सारं समजते त्याले, हुशार आहेत, शिकली आहे माई मोठी सून, शिकली आहे शिकली आहे पण तरी काही समजत नाही का मोठ्या सुनीले. त्या दिवशी इथं इथे तुळशीले एवढा वारा चालू होता आणि तुळशीले पाणी टाकत होती, उघडे फाट होती. हा कानाले नाही, कानात बोडे नाही, सुटर नाही, काही नाही, बोलली तर काही नाही होत म्हणे. हा अशी सून समजत नाही जरा बी समजत नाही.
हा ते तशीच आहे, साधी भोळी आहे, भंगड आहे. तिले काही एवढं एवढं म्हणजे हे नाही तिले का केलंच पाहिजे, धरलंच पाहिजे, केलंच पाहिजे, ठेवलंच पाहिजे. जसं चालते तसं ते भक भक काम करायला लागून जाते बस. पण कामाची आहे माझी मोठी सून, सगळं काढ तिनं काढला घरातला. मग हे आले लहान, हेही सादऱ्याच आहे. काय करण लागलं होतं म्हणते मग त्या दिवशी हा फ्रीजचं तरी मदन सांगे बाबा मला, तरी मी म्हणलो म्हणे वहिनी चालू करून नको पुसा, तर काही नाही होत म्हणते, म्हणत होती म्हणे. हा मग कसं मग करंट लागलं ना, दवाखान्यात नेलं होतं. एवढी तर पागल आहे तुझी सून. हा ते बी ते ललिता तर ते जास्तच आहे बापा, आणि ते काय झालं तिच्यापेक्षा आहे. हं? तिन्ही सुना त्या एकशे एक आहे, एकावर एक आहे त्या तुम्ही तिन्ही सुना. नाही एकटी सून त्याले भारी पडन. आता येते उद्या मै सून. हा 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 असं उद्या येते काय? दिवाळीला नाही आलती वाटते तुझी सून? नाही नाही दिवाळीला नाही आलती, ते जपानला गेलते म्हणे महापोरग म्हणे, दिवाळीले जपानले गेलतो म्हणे आम्ही म्हणे. तर आई म्हणे येणं नाही झालं म्हणे घरी, तर आता जपानहून आलो तर आता येतो म्हणे घरी. तर उद्या येते. पाहिजे माई सून कशी आहे, कशी बोलाले, कशी शुद्ध बोलते, हं कशी एकदम व्यवस्थित राहते. एकटी राहते तिथं शहरामध्ये, शहरातलीच होय माई सून, एकटी राहते सून पोरग, पण जरासे काही ऐकू येत नाही, असं झालं असन तसं झालं असन, एकदम व्यवस्थित व्यवस्थित राहते एकदम. हम्म एकटी राहते ना तिथं म्हणून राहते व्यवस्थित. तर इथं आली म्हणजे तेव्हापाशी माहीत पडन किती व्यवस्थित आहे तर. इथं बी व्यवस्थितच राहते, शहरातली वय माई सून, सगळं समजते तिने, हुशार आहे. तुही सून मोठी सून शिकली असन पण हुशार नाही आहे एवढी, पागल आहे, गाफल आहे तुही सून, का गाफल आहे, खेड्यातली होय का नाही, म्हणून शहरातल्या सुना करायला लागते, हुशार राहते. आ झाल्या झाले लग्न झाल्या मा एका एका लेकराच्या माया, आता काय करायला लागते, करून राहिल्या ना जिंदगी तर होऊन राहिली मा पोराची. मग काय तर गाफल राहून काय राहू, काय गाफल म्हणजे काय पागलच आहे का मासुना? तर समजते त्याले काम धंदे मस्त करते, मग हात नाही लावत एकाही कामाले, मी सगळं थ्याच करते. त्याच तर गोष्टीनं तू वाया गेली वसमोता बाई. मा सुना करून घेते सगळं, करून घेते सगळं, काय वादा धुदा करतेत ना झालं ठेवते, साजरं करतेत काय, भांडे झाडू पोचायला तर बाई लावली तीन तीन सुना अजून. हो तर नाही हो, स्वयंपाक कसं द्यायला दिवसभर पुरते. पाहिजो मायसून पाहिजो आता, पाहिजो मायसून कशी आहे, बोलते कशी, केवढी समजदार आहे, तिले सांगा नाही लागत, तिले सगळं तिले समजते. हा पाहिजो आता येते उद्या, पाहिजो मायसून आता, पाहिजो तू फक्त. हो पाहिन ना, पाहिन नाही तर काय पाहिन ना. <laughs> बापा कैलास किती दिवसाच्या बाद पाहिलं रे तुले, अलगच दिसतो तू. हा बदलूनच गेला, पार बदलून गेला, शहरात गेला तो. हा आठवण नाहीत का रे जराशी बी आईची बाबाची जराशी आठवण नाहीत का तुले? हा what nonsense, काय फालतू गोष्टी घेऊन बसलात. ऊन लागत आहे मला ना. ऊन हो गडे, ऊन तर पुन राहिली. कैलास कोण पोरगी होय?
आई यस तो तुझी सून होय कावेरी, ओळखत नाही का तू? भुलली का सुनीले? भुलली का? पोराले भुलले नाही ना, सुनीले भुलली का? कावेरी होय ना कावेरी.
अमय, ए कावेरी होय काय? माय बाई, हा लग्न झालं तेव्हा साडीवर पाहिली होती मी, आणि एक वेळा आले होते तुम्ही तर साडीच घालून आली होती. आता हे कोणते कपडे घालून आली बाबा कावेरी? हा आपल्या गावात हे असे कपडे चालत नाही. हा असे कपडे आपले साडी घालायची, मस्त साडी, साडीच घालून सासरी आलो म्हणजे हे तुझे सासर होय बेटा कावेरी, हे तुझे सासर होय तर साडी घालून येवायचं होतं. असे डोक्यावर पदर घेवायला पाहिजे होता. नवीन नवीन आहे आता, दोन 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 तीन वर्ष तर झाले लग्नाले, हे असे कपडे घालून येणं शोभलं काय? हा कैलास, तू शिकवत नाही काय रे? तू तिच्या संगच वागतं काय? असे कपडे घालून आलो आली बरं वाटते काय?
आई चालते आता, लय जमाना बदलला. चालते, तिले साडीत जमत नाही, पडते ती साडी घातली म्हणजे तिच्या पाया पायातच येते म्हणते, म्हणून ते साडी घालत नाही ते. चालते आता सगळं चालते आता, साडीच घातली पाहिजे काय?
कैलास ठीक आहे, तुम्ही तिथं दोघं दोघं राहता तर चालून जाते, पण आता सासर सासरी तिचे सासरे आहे, अजून मोठे धाटे लोक आहे, आ, चांगलं वाटते का ते? पाहिजे पुरे पाय दिसते ना तिचे. हा चांगलं वाटते काय हे असं? नाही तर मग असा फुल सूट घालाव, सूट घालून आणता, हे असे कपडे घालून घेऊन आला तू बी. हा कावेरी समजत नाही का तुले? हट यार बकवास. म्हणून मी म्हणत होते कैलास की तुझ्या गावात नाही जायचं, तुझ्या घरी नाही जायचं, तुझ्या घरी गेलं की ही बकवासच ऐकायला मिळणार आहे. आ कावेरी तुझ्या नवरा होय ना तो? आ मी नाव घेतो मा पोरग होय, तुले नाव घेणं सोपते का त्याचं? ओ जी ए जी म्हणत जाय त्याले त्याले. हा नाव घेऊन राहिले डायरेक्ट. इथं कोणाच्या समोर नाव नको घेजो बापा. हा मलेच बोलतीन लोक, काय सून पाहिली म्हणन, शहरातली सून वय म्हणन ना. What nonsense Kailas, चल चल परत चल, मला नाही जायचं, मला नाही राहायचं इथे, चल चल वापस चल, परत चल.
आई अंदर येऊ काय का इथूनच जाऊ वापस? येऊ देतं का अंदर का इथंच सगळं असं काऊन केलं तसं काऊन केलं, असं काऊन करतो तसं काऊन करतो, म्हणून मी येत नाही आई. असं राहते तुझ्या घरानं, असं काऊन तसं काऊन, म्हणून मी येत नाही.
आ, नाही बापा काही नाही म्हणत, चाल अंदर चाल बापा, चाल अंदर, मग तुला धीरे धीरे सगळं समजून सांगतो मी. कावेरी सुनबाई चल बेटा, चल अंदर चल. ओ हो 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 माय गॉड, जसंच्या तसं. कावेरी काऊन बाई काय झालं? जाय बाथरूम मध्ये जाय, हात पाय तोंड धुई, तू पाणी घे आणि कैलासले पाणी दे. कैलास, जसं लग्न वेळे आपल्या घर होतं ना बिलकुल तसंच आहे, काही रिनोव्हेट केलं नाही यांनी. हा कसले तुझे आई बाबा कसले राहतात हे? हा कसले राहतात? हा, जरा पण घराला रिनोव्हेट करत नाही, कलर देत नाही. आणि तो सोफा बघ, सोफा जशाच्या तसा आहे, त्यावर कवर नाही काही नाही. किती ओल्ड, किती ओल्ड फॅशन दिसते घर. मी म्हटलं की आताच असणार, नंतर सुधारणार, पण कधी सुधारणार, कधी सुधारणार? हे घर पाहणार जसंच्या तसंच आहे. हट यार शिट, इथे आलं ना तर मूड खराब होतो पुरा, माझा मूड जाते पुरा, पुरा मूड जातो माझा. काही वेगळं वाटत नाही, काही वेगळं दिसत नाही मला इथे आलं का.
आई हे दिवाळी गेली पण घर जसेच्या तसंच दिसून राहिलं. साफसूफ केलं नव्हतं का दिवाळीला घर चांगलं? हा आई, आणि हे काय वरच्या मयाला हे लाकडं जसे त्या तसे दिसून राहिले. हे याचा कलरही गेला, तर याले लाकडाचा कलरही नाही मारला का याले?
काहीच नाही केलं काय?
आता आम्ही काय करू रे कैलास, आम्ही दोघंच दोघं, तू राहतो तिकडे, हा कविताही राहते तिकडे, मग आम्ही दोघंच राहतो. आम्ही दोघा दोघाले काय खराब होते का घर? आम्ही काय करत बसू मग आता इथं? खातो पितो राहतो, ते ड्युटीवर जाते, मग वावर वावर बी पाहा लागते. असं आहे काय घरीच राहतो आम्ही, घरच्याच वावर वावर बी पाहा लागते. मग आता सोयाबीन सोंगाले बाया नाही सापडले, कोणत्याच कामाला बाया नाही सापडून राहिले, कमी टेन्शन आहे का आमच्या मागं? हा असं आणि तसं म्हणून राहिला. असं का? आमच्या मागे नाही का मग टेन्शन? आम्ही का घरीच बसून खातो का? आमच्या मागे पण टेन्शन असतात ना, पण आम्ही घर पण व्यवस्थित ठेवतो ना. असंच ठेवतो का? चांगलं ठेवायचं ना घर, चांगलं ठेवणं समजत नाही का तुम्हाला? घर चांगलं ठेवणं नाही समजत का? पापाजी करतात ना सगळं, मग तुम्ही का करता? हो आता चालली बाई कावेरी, काही नको बोलू, चल बाथरूम मध्ये जाय, हातपाय गी धुय आणि पाणी दे आले कैलासले, तू घे. द्या ना, तुम्हाला काय होते पाणी द्यायला? द्या ना तुम्ही पाणी द्या. आम्ही दुरून आलो आहे, आम्ही आता थकले, मी प्रवासाने थकले मी. आता मी हातपाय वगैरे धुते आणि माझ्यासाठी पाणी गरम करा, आंघोळ करते आणि मी डायरेक्ट झोपते आता. कैलास पण झोपतो, थकलो आम्ही. द्या पाणी आणा, अगोदर पाणी द्या आम्हाला, मग मी हातपाय वगैरे धुते आणि पाणी ठेवा गरम माझ्यासाठी, आंघोळ करते मी. आ, हो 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 थकले असन माय, दोन दिवसाचा प्रवास तुमचा नाही का, थकले असन. बरं बसा ह्या सोप्यावर बसा दोघे जण, मी पाणी देतो आणि गरम पाणी ठेवतो, अंग अंगी धुवून घ्या आणि मग संध्याकाळपासून लागन तर करजो. उफ कैलास, आत्ता बरं वाटतंय मला, छान वाटतंय आता, ताजं वाटतंय, मस्त फ्रेश वाटतंय. आ, आता खूप मस्त झोप येत. आता मी जेवण करते आणि मस्त झोपते, काही टेन्शन नाही. बेडरूम तर चांगली आहे ना?
हा चांगली आहे बेडरूम, चांगली आहे, मस्त मस्त झोप लागन तुला. हा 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 आले काय कैलास?
सो फनी यार, सो फनी. माझे तर हसूच नाही थांबत आहे. सो फनी यार, सो फनी.
काहून हसून राहिली तू?
कावेरी काऊन काऊन हसायला लागली तू, काय झालं? माझं तर हसूच नाही आवडत आहे. हा बघा ना, हा पापाजी, हम्म, तुम्हाला तुमच्या डोक्यावर फसलच नाही आली का? म्हणजे उगवलीच नाही का फसल असं म्हणत आहे मी. टकलेच हा ना तुम्ही? मला वाटलं की तुम्ही, माझं लग्न झालं तेव्हा मला वाटलं की तुम्ही गरमीचं टकलं केलं असणार, पण तुम्ही आता थंडी आहे ना पापाजी, थंडी आहे ना, तरी पण तुमचं टकलंच आहे ना. <laughs> सो फनी, कसे दिसता तुम्ही? आणि ते केस नाही येत का तुम्हाला टकल्यावर? कसे टकले टकले आहे माझे सासरे. फनी यार, सो फनी. कावेरी, हा तुझे सासरे वैठे पाया लागायचं सोडून बेश्रमावानी उभी आहे आणि हसून राहिली. कैलास आवर ना जरासा, काहीच बोलत नाही तू तर. हा तू तर बैलच झाला तसा. हा तुझ्या बापाला हसून राहिली ते आणि तू उभाच आहे.
आई आता मी काय बोलू तिले, हसत झोपतेच आहे ना बाबा. बाबा ते तेलगिल लावत जाना ते डोक्यावर जरासं, केस येवाचं ते तेलगिल मालिश गिलिश करत जाना, दवाखान्यात गी दाखवा जरासं. काय ते टकलंच आहे तुमच्या डोक्यावर निरा, डोकसच नाही केसच नाही, ते हसन नाही तर काय असं तुले आताच माहित आहे काय रे? हा काहीच काळापासून माझ्या डोक्यावर केस नाही, तुझ्या पायी तर माझ्या डोक्याचे केस गेले. तुले शिकू शिकू हा मी शिकलो, मी हेडमास्तर बनलो आणि तू यासाठी झटू झटू तर माझे केस गेले रे. आणि तू मला म्हणतं सुनबाई हसते तर तिला हटकत नाही, अजून हसन नाही तर काय म्हणतं? काय तर मालिश करू, काय लावू मी? हम्म
हो ना, हा पाया लागायचं तूही पाया नाही लागला. कैलास आले तुझे बाबा तर पाय लागा. ते पाय ना कशी टांगा उकड्या करून उभी आहे. तिला आहे काही लाज सरम, काही पदर गिदर छातीवर की काही पदर आहे तिच्या? जराही बोलत नाही तू, हसून राहिली किती किती. हा शहरातली सून होय माई, शहरातली सून. साराईले सांगतो मी, माई शहरातली सून मोठी चांगली आहे, समजदार आहे. हिले पाहून राहिली तर हे तर हसा दाखवून राहिली. काय म्हणतील गावातले लोक का बापा शहरातली सून हा, अशा राहतेत काय? हा
चला ठीक आहे, नादानी नादान आहे सूनबाई, एवढं काही अजून समजत नाही. बरं चालून घेतो आपण म्हणून ठीक आहे. हाय तशी हाय आई, आता तिले काय म्हणू मी. वाढणं तू जेवाचं वाढणं, झोप येऊन राहिली भल्ली, दोन दिवसाचा प्रवास आहे ना. तू तर गोष्टीच करतो बाबा निरा वाढणं जेवाचं वाढ, आम्ही जेवतो झोपतो बा, झोपतो दिवसभर झोपतो आता आम्ही. खूप जकडलो आई, अंग खूप जकडलो, कसं तरी लागून राहिलो रेल्वेच्या प्रवासानं.
हो वाढूनच राहिली मी. झाला स्वयंपाकी झाला, या जेवून घ्या आणि झोपून राहा मग, थकले तर.